मंडळी, चार पाच दिवसांपूर्वी नागपूरमधून एक बातमी समोर आली. नागपूरच्या एका हाय प्रोफाईल सोसायटीतली महिला किटी पार्टीच्या बहाण्यानं घराबाहेर पडायची, जाताना पतीला झोपेच्या गोळ्या द्यायची. दरम्यान ती कुठे जायची तर हॉटेलमध्ये जिगोलो सोबत रात्र घालवायला, असं काहीतरी ते प्रकरण होतं. सध्या ही घटना नागपूरमध्ये बेकार चर्चेचा विषय ठरते आणि त्यासोबतच चर्चा होतीये नागपूरच्या हाय प्रोफाईल महिलांनी चालवलेल्या जिगोलो सर्व्हिसच्या रॅकेटची. कारण फक्त ही एक घटना नाही तर अशा अनेक घटना मागच्या काही काळात नागपूरमध्ये घडल्यात आणि अनेकांचे संसार सुद्धा त्यामुळे उद्ध्वस्त झालेत. दरम्यान नागपूरच्या या जिगोलो कांडचा खरा मास्टरमाइंड नेमका कोण, हा सगळा नेमका काय प्रकार आहे, काय आहे नागपूरचं चर्चेत आलेलं जिगोलो कांड, त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे सुरुवातीला जिगोलो काय हे तुम्हाला आधी सांगतो. जिगोलो म्हणजे पैशांच्या बदल्यात लैंगिक गरजा भागवणारे पुरुष, म्हणजेच पुरुष वैश्या. वेश्या व्यवसायात मुख्यतः स्त्रिया पुरुषांसाठी देह विक्री करतात, पण पुरुषांनी पुरुषांबरोबर किंवा स्त्रियांनी पैसे मोजून पुरुष वेश्यांकडून लैंगिक सुख घेण्याचा प्रकार देखील अस्तित्वात आहे. अशा या पैशांच्या बदल्यात लैंगिक गरजा भागवणाऱ्या पुरुषांना जिगोलो म्हणतात. आणि मग अशा किटी पार्टीज किंवा इतर कोणत्या तरी पार्टीच्या निमित्तानं जमलेल्या हायफाय सोसायटीतील महिला एकत्र जमून हॉटेल्समध्ये पुरुषावर बोली लावतात. आधी मुंबई, पुणे, दिल्ली सारख्या भागात अशा केसेस समोर यायच्या, पण आता नागपूरमध्येही या प्रकारानं अनेक व्यावसायिक नवऱ्यांची झोप उडवली आहे. आता एक घटना ऐकल्यानंतर तुम्हाला त्याचा अंदाज येईल. नागपूर टुडे या स्थानिक न्यूज संस्थेनं याबद्दलचं एक वृत्त दिलेलं आहे. नागपुरात एक वाहतूकदार उद्योगपतीने त्याच्या वडिलांच्या पावलांवर पाऊल ठेवत दहा वर्ष रात्रंदिवस कष्ट करून ट्रान्सपोर्टचा उद्योग वाढवला होता. त्यातून त्याची आर्थिक सुबत्ता देखील वाढली. मग काय, तो आणि त्याची पत्नी हाय सोसायटीत राहायला लागले होते. पैशाची आवक वाढली तसे त्याच्या बायकोचे शौकही वाढले. ती उच्चभ्रू वर्गातल्या किटी पार्टीला नियमितपणे जाऊ लागली आणि इकडे तिचा नवरा सकाळपासून ते मध्यरात्रीपर्यंत कामात बिझी राहायचा आणि त्याच संधीचा फायदा घेत त्याची बायको नेहमीच घराबाहेर पडायची. तसं तर ही फक्त म्हणायला किटी पार्टी होती, कारण त्या पार्टीच्या आडून त्या महिलांचं भलतंच काहीतरी सुरू होतं. त्याचं झालं असं की काही महिन्यांपूर्वी त्या बायकांनी अशीच एक किटी पार्टी वर्धा रोडवरील एका मोठ्या हॉटेलमध्ये आयोजित केली होती. रात्रभर चालणाऱ्या त्या पार्टीत त्यांनी एस्कॉर्ट सर्व्हिस देणाऱ्या कंपनीकडून जिगोलो बोलवण्यात आलेले होते आणि तिथंच त्या उद्योगपतीच्या बायकोची ओळख दिल्लीच्या एका जिगोलोसोबत झाली. दरम्यान नागपूरमध्ये ती जिगोलो सर्व्हिस गड्डी गोदाम भागात राहणारा ऐके नावाचा माणूस के के एस के के बी नावाच्या तीन महिलांसोबत मिळून चालवतो अशी माहिती स्थानिक वृत्तपत्रांनी दिली आहे. ही त्या व्यक्तींची खरी नावं असून नावाचे कोडवर्ड आहेत आणि याच नावाने ते हे रॅकेट चालवत असल्याचं सांगितलं जात आहे. असो, ती किटी पार्टी संपल्यानंतर त्या दोघांनी एकमेकांचे नंबर एक्सचेंज केले. दिवसेंदिवस त्यांच्यातली जवळीक वाढली, आकर्षण निर्माण झालं. नंतर ती महिला नेहमीच त्या तरुणाला दिल्लीवरून नागपूरला बोलावून घेऊ लागली, ते सुद्धा स्वतःचे पैसे देऊन.
तो Gigolo तिच्याकडून एका ट्रिपसाठी एक लाख रुपये घ्यायचा आणि स्पेशल फ्लाईट करून नागपूरला यायचा. त्यानंतर ती महिला नागपूरमधलं महागडं हॉटेल बुक करून रात्र तिकडे घालवायची. महिला पार्टीच्या बहाण्यानं ती रात्र रात्रभर घराबाहेर जिगोलोसोबत राहायची. त्या नादात तिने तिच्या घरादाराकडे, मुलीकडे लक्ष देणं बंद केलं. त्यावरून नवऱ्याचं व तिचं भांडण व्हायला लागलं. त्याला आपल्या बायकोच्या वागणुकीवर संशय येऊ लागला होता. मग त्याने चलाकीने ती कुठे कुठे जाते याची माहिती घेण्यासाठी कारमध्ये जी पी सी ट्रॅकर बसवलं. पण त्या गोष्टीची तिला तसूभर भनक लागू दिली नाही. पण आपल्या नवऱ्याचा आपल्यावर थोडा का होईना संशय बळावला हे ती सुद्धा जाणून होती. म्हणून मग तिने त्याला जेवणातून झोपेच्या गोळ्या द्यायला सुरुवात केली. नवरा गाढ झोपी गेला की ती घरातून पसार व्हायची आणि पहाटे लवकर घरी परतायची. पण एक दिवस तिचं बिंग इतक्या भयानकरित्या फुटेल याची तिने सुद्धा कल्पना केली नसेल. एक दिवस ती अशीच रात्रीची घराबाहेर हॉटेलवर थांबली होती. शिवाय नवऱ्याला ती गोळ्या देऊन गेली होती, त्यामुळे ती पकडली जाण्याचा प्रश्नच नव्हता. पण पहाटे दोन वाजता तिच्या बारा वर्षाच्या मुलीच्या अचानक पोटात दुखायला लागलं. म्हणून ती आपल्या आईला शोधत रूममध्ये आली, पण ती तिथं नव्हतीच. म्हणून तिने वडिलांना जाग करण्याचा प्रयत्न केला, पण गाढ झोपेत असल्यानं वडिलांना जाग आली नाही. मुलीने मग काकांच्या मोबाईलवर संपर्क साधला. तिचे काका घरी आले. त्यांनी कसंबसं उद्योगपतीला जाग केलं. शोधाशोध केली आणि मोठ्या मुश्किलीने कारचं लोकेशन मिळवलं. ते वर्धा मार्गावरील हॉटेलमध्ये आढळलं. मग काय, त्यांनी नातेवाईकांसहित हॉटेल गाठलं. पण तिथल्या कर्मचाऱ्यांनी बायकोच्या रूममध्ये जाण्यास नवऱ्याला मनाई केली. बायकोला दम्याचा आजार असून तिची प्रकृती खालावली आहे, औषध न मिळाल्यास तिचा जीव जाईल असं नवऱ्यानं कर्मचाऱ्याला सांगितल्यानंतर कर्मचाऱ्याने तातडीने खोलीचं दार उघडलं. तेव्हा त्या उद्योगपतीला बायको नको त्या अवस्थेत जिगोलोसोबत दिसली. त्या उद्योगपतीच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने तिला घरी आणलं. पोलिसात जाण्याचा विचार केला, पण बदनामीच्या भीतीने पोलिसात तक्रार केली नाही. त्यांनी त्यानंतर पत्नीला माहेरी पाठवल्याचं कळत आहे. पण तरीही पोलिसांची त्या प्रकरणी एंट्री झाली आणि हे सगळं कांड उघडकीस आलं. व्यापाऱ्याच्या पत्नीसोबत हॉटेलमध्ये सापडलेल्या जिगोलोला एका रात्रीसाठी पन्नास हजार रुपये देण्याचं ठरलं होतं. पकडले गेले तेव्हा सुरुवातीला ती महिला हा Gigolo माझा मित्र आहे असं म्हणत होती, पण त्याची चौकशी झाल्यावर हे Gigolo एस्कॉर्ट सर्व्हिसशी संबंधित असल्याचं उघड झालं. आता हे झालं एक प्रकरण. असे अनेक प्रकरणं तक्रारीविना गडप झालेली आहेत. दरम्यान मागच्या दोन वर्षांपूर्वी नागपूरच्या मनीषानगरमध्ये काम करणाऱ्या एका बेचाळीस वर्षीय पेंटरला एका अंकिता नावाच्या मुलीचा कॉल आला होता. तिने आपण love world marvellous security services म्हणून बोलत असल्याचं सांगितलं. तिने त्याला सांगितलं, जर तुम्ही हाय प्रोफाईल महिलांना शारीरिक समाधान देऊ शकत असाल तर मी तुम्हाला याचे चांगले पैसे देईन. शिवाय तुम्ही आता कुठे राहता, जवळपासच्या भागातील स्त्रिया तुमच्याशी संपर्क साधतील, तुमच्या सोयीनुसार वेळ देऊन शारीरिक समाधान द्यायचं असतं.
हे केल्यावरच ती तुम्हाला पैसे देईल. त्यातली तीस टक्के रक्कम तुम्ही आम्हाला द्यावी आणि सत्तर टक्के तुम्ही स्वतःसाठी ठेवू शकता, अशी अनेक अमिष अंकिताने पेंटरला दाखवली. तो सुद्धा तिच्या बोलण्याला चांगलाच बोलला. त्यानंतर अंकिताने त्याला नोंदणीसाठी साडेआठशे रुपये मागितले. त्यानेही फोनपेला पैसे ट्रान्सफर केले. नोंदणीनंतर पेंटरला वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून कॉल येऊ लागले. त्यांनी मान्यतापत्र, वैद्यकीय तपासणी, अंतिम संरक्षण card, G S T, N E F T शुल्क, कोड फी आदींच्या नावाने त्याच्याकडे आणखी काही पैसे मागितले. पण इतके पैसे सध्या पेंटरकडे उपलब्ध नव्हते, म्हणून त्याने त्याच्या पत्नीचे दागिने गहाण ठेवून अंकिताला ऑनलाईन पैसे ट्रान्सफर केले. पण अंकिताला अजूनच पैसे हवे होते. पण पेंटर तोवर पार भिकारी व्हायला आला होता. दरम्यान तिने त्याला आणखी पैसे मागितल्यावर यात काहीतरी काळबेर असल्याचा संशय त्याला आला, म्हणून त्याने तिचा फोन नंबरच ब्लॉक करून टाकला. पण फसलो ही जाणीव होताच त्याने पोलिसात धाव घेतली, पण तोपर्यंत उशीर झाला होता. जिगोलो किंवा त्यांच्यापासून होणारी ही सायबर फसवणूक सुद्धा नागपुरात प्रचंड वाढली आहे. दरम्यान नागपुरात सुरू असलेल्या या जिगोलो रॅकेटच्या विरोधात कारवाई करण्यास पोलीस प्रशासनाकडूनही टाळाटाळ होत असल्याचं चित्र आहे. सध्या नागपुरातील के के एस के के बी या तीन महिला देखील कुठेतरी गायब झाल्याची चर्चा आहे. या महिला शहरातील इतर प्रतिष्ठित आणि श्रीमंत महिलांसाठी खास जिगोलो उपलब्ध करून देण्याचं काम करत होत्या. पण तरीही या सगळ्या मागचा नक्की मास्टरमाइंड कोण आहे याचा शोध आता पोलीस घेत आहेत. पुण्यासारखंच विकासानंतर गुन्हेगारी क्षेत्रात नावारूपाला येणाऱ्या नागपूरच्या क्राईम अध्यायात हे जिगोलो कांड नव्यानं एंटर झालेलं आहे. त्यामुळे खर्यानंतर आता नागपूरला जिगोलोंनी विळखा घातला नाही ना याबद्दल चर्चा होते. तुमचं याबद्दल नेमकं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.